सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
शाळेची इमारत नादुरुस्त झाल्यानं आचिर्णे कडूवाडी येथील प्राथमिक शाळा 2 वर्ष समाज मंदिरात भरवली जात आहे. शाळा दुरुस्तीसाठी 2 वर्ष प्रशासनाशी झगडणाऱ्या पालकांच्या पदरी मात्र निराशा झाली आहे. पाहूयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. राज्यात सध्या मराठी भाषेचा विषय जोरदार गाजत आहे. एकीकडे मराठी भाषा शिकवण्यासाठी आग्रह धरला जात असताना सरकारी मराठी शाळांना घरघर लागली आहे. वैभववाडी तालुक्यातील आचरणे कडूवाडी जिल्हा परिषद शाळेची इमारत मोडकळीस आल्यानं शाळा समाज मंदिरात भरवण्याची वेळ शिक्षकांवरती आली आहे. आचरणे कडूवाडी येथे पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेत सध्या 4 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मागील वर्षी या शाळेच्या भिंतींना तडे गेले होते व छप्पर नादुरुस्त झालं. या धोकादायक इमारतीत विद्यार्थ्यांना न बसवता शाळेच्या शेजारी असलेल्या समाज मंदिरात शाळा भरवली जात आहे. गेली 2 वर्ष हा प्रकार सुरू आहे. या इमारतीची दुरुस्ती करावी यासाठी पालकांनी प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी केली. गेल्या वर्षी याकरिता आंदोलनही केलं, मात्र आश्वासन देऊन पालकांची भुलवणी केली. नवीन शैक्षणिक वर्षात शाळेला नवीन इमारत मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र ती फोल ठरली. त्यामुळे यावर्षी विद्यार्थ्यांना त्या समाज मंदिरात बसून धडे गिरवावे लागत आहेत. गिंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला इमारत दुरुस्तीसाठी ना वेळ मिळाला ना निधी मिळाला.
आमची मुलं कडूवाडी, आचरणे कडूवाडी ह्या शाळेत शिकत आहेत. अजूनपर्यंत काही हे झालं नाही आहे शाळेचं. आणि असे मंदिरामध्ये एक वर्ष झालं मंदिरामध्ये शिकत आहेत. अजूनही काही लक्ष दिलं गेलं नाही आहे शाळेमध्ये.
एकीकडे शिक्षणासाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात येत असताना येथील शाळेसाठी मात्र निधी उपलब्ध होत नाही. राज्यात मराठीचा आग्रह धरला जात असताना मराठी शाळांची बिकट अवस्था झाली आहे.
आचिर्णे कडूवाडी विद्यामंदिर आचिर्णे कडूवाडी या ठिकाणी ग्रामस्थ आज या ठिकाणी उपस्थित आहे. आज 2 वर्ष सतत आम्ही गसींकडे जाऊन, त्याच्या अगोदर पेडणेकर मॅडम होते, त्यावेळी पण रिपेरिंगचा प्रस्ताव दिलेला होता. तर आजपर्यंत या शासनाने इकडे हे केलेलं आहे, दुर्लक्ष केलेलं आहे. आणि याच्या अगोदर 1 वर्ष मोहिते यांच्या घरी आम्ही शाळा भरवली, कारण ते छप्पर पूर्ण म्हणजे हेच झालेलं आहे. आणि त्यानंतर तिथे त्यांच्या घराचं काम चालू होतं, त्या मग तिने हे केलं. दुसरीकडे आम्ही समाज मंदिरमध्ये ती शाळा शिफ्ट केली आणि आज हे शासन आज दुर्लक्ष करत आहे. तर हे शासनाने लवकरात लवकर याचा पाठपुरावा करून आम्हाला शाळा नवीन बांधून द्यावी.
अशी शासन व्यवस्था असल्यास मराठी शाळांचा ऱ्हास होण्यास वेळ लागणार नाही. Shridhar Salunke, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.